भारतीय बौद्ध महासभेचं आंदोलन आहे. बहुजन आघाडीचे राज्यव्यापी हे आंदोलन आहे. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सुरू करण्यात आलेलं आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूया.
बिहार येथील महाबोधी बुद्ध विहारासाठी आता वंचित बहुजन आघाडी देखील रस्त्यावर उतरलेली आहे. आज महाराष्ट्रभरामध्ये ठिकठिकाणी बिहारमधील बोधगयेतील महाबोधी विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करावे ही एकमुखी मागणी घेऊन राज्यभरामध्ये ही आंदोलन जे आहे या ठिकाणी केले जात आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत, भाऊ काय नेमकी मागणी आहे, काय आंदोलन करताय तुम्ही?
आमचं बस दोनच प्रमुख मागण्या आहेत. महाबोधी महाबौद्ध गया येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात असलेलं बौद्ध मुक्त करण्यात यावं आणि 1949चा जो अन्यायकारक कायदा बनलेला आहे तो रद्द करून तेथे नवीन कायदा तयार करून जे ब्राह्मणाच्या ताब्यात असलेलं बौद्ध विहार हे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे, ह्याच आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत.
आजची मागणी हेच आहे या निवेदनाच्या माध्यमातून की जवळजवळ आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष होत आहे, आमचा असलेले बौद्ध विहार हे आमच्या ताब्यात देण्यात यावं.
नक्कीच बौद्ध धर्मियांचं जे महत्वाचं असं स्थळ आहे बोधगया येथील, ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. या ठिकाणी ज्या पद्धतीचा जो कायदा आहे, अन्यायकारक कायदा आहे 1949चा, तो रद्द करण्यात यावा, ह्या मागण्या घेऊन हे संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीकडून आज राज्यभरात आंदोलन केली जात आहेत. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.